तर मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी आज आपण इयत्ता दहावीमधील त्रिकोणमिती दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण प्रकरण सहावे त्रिकोणमिती त्रिकोणमिती हा पाठ आज आपण पाहणार आहोत. यामधील सहा पॉईंट एक आज आपल्याला शिकायचे आहे. तर सहा पॉईंट एक शिकत असताना किंवा त्रिकोणमिती हा धडा हे प्रकरण शिकत असताना आपल्याला बऱ्याच सूत्रांची येथे गरज आहे. तर आपण सहा पॉईंट एकला डायरेक्ट इथे सुरुवात करूया. सहा पॉईंट एकमधील पहिला प्रश्न आज आपण इथे पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे की जर साईन थिटा बरोबर सात छेदात पंचवीस तर कॉस थिटा आणि टॅन थिटा बरोबर किती च्या किमती काढायच्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सोडवत असताना आपल्याकडे साईनची किंमत आपल्याला दिलेली आहे. तर दोन पद्धती आहेत हा प्रश्न सोडवण्यासाठी. एक तर पायथागोरसच्या थेरमचा वापर, प्रमेयाचा वापर करून हा प्रश्न आपण सोडवू शकतो किंवा आपल्याला ज्या काही नित्य समानता दिलेल्या आहेत त्या पद्धतीने सुद्धा आपण हा प्रश्न सोडवू शकतो. तर आपण ज्या आपल्याला नित्य समानता दिलेल्या आहेत, मग इथं आपल्याकडे साईन दिलेला आहे म्हणून साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक या नित्य समानतेचा आपण वापर करणार आहोत. तर यामध्ये आपल्याला साईनची किंमत इथे माहिती आहे. मग साईनची किंमत आपल्याला सात छेदात पंचवीस, इथे वर्ग असल्यामुळे आपण त्याचा वर्ग घेऊ, अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. इथे सातचा वर्ग एकोणपन्नास छेदात पंचवीसचा सहाशे पंचवीस अधिक पुढील भाग आपण इथे जशाच तसा घेऊ. तर एकोणपन्नास छेदात सहाशे पंचवीस बरोबर मग इथे आता आपण काय करणार आहोत, तर इथे आपल्याकडे कॉस वर्ग थिटा बरोबर एक वजा एकोणपन्नास छेदामध्ये सहाशे पंचवीस हे आपल्याला इथे मिळालेले आहे. इथे आपण या सहाशे पंचवीस आणि एकचा गुणाकार करू. मग कॉस वर्ग थिटा बरोबर सहाशे पंचवीस एक सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नास आणि छेदामध्ये सहाशे पंचवीस जशास तसे. मग इथे परत कॉस वर्ग थिटा बरोबर या दोन्हीची आपण वजाबाकी केली तर आपल्याला पाचशे शहात्तर मिळेल, छेदामध्ये सहाशे पंचवीस. आता आपण इथे कॉस वर्ग आणि सगळ्याचेच वर्गमुळे घेऊ. इथे आपण वर्गमुळे घेऊ. इथे वर्गमुळे जर आपण घेतली तर आपल्याकडे कॉस थिटा बरोबर चोवीस छेदामध्ये पंचवीस आपल्याला चोवीस छेदामध्ये पंचवीस मिळते. म्हणजेच आपल्याकडे कॉस थिटा बरोबर चोवीस छेदात पंचवीस हे आपल्याला उत्तर मिळालेले आहे. तर यानंतर आपण कॉस आपला आता इथे निघालेले आहे. मग इथे आपल्याला आता टॅनची किंमत आपल्याला काढायची आहे. मग आता आपण टॅनची किंमत काढण्यासाठी आपल्याकडे टॅन थिटा बरोबर साईन थिटा छेदामध्ये कॉस थिटा असे एक सूत्र आहे आपल्याकडे. मग इथे आपण साईनची किंमत आपल्याला दिलेली आहे सात छेदामध्ये पंचवीस आणि कॉसची आहे आपल्याला चोवीस छेदामध्ये पंचवीस. मग इथे आपण छेद छेद जर आपण हे कॅन्सल केला तर सात छेदात चो चोवीस आपल्याकडे उरतात. म्हणजेच आपले टॅन थिटा बरोबर सात छेदात चोवीस आपल्याला मिळालेले आहे. आपल्याला या पद्धतीने हे प्रश्न सोडवता येतात. तर आपला दुसरा प्रश्न आहे आपल्याकडे, जर टॅन थिटा बरोबर आपल्याला दिलेले आहे तीन छेदामध्ये चार, तर आपल्याला सेक थिटा आणि कॉस थिटा इथे काढायचे आहे. मग इथे आपल्याकडे टॅन थिटा दिलेला आहे म्हणून आपण एक एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा हे सूत्र आपण इथे वापरणार आहोत. मग इथे आपल्याकडे एक अधिक टॅनची किंमत आपल्याला तीन छेदात चारचा वर्ग बरोबर सेक वर्ग थिटा, परत एक अधिक तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा बरोबर सेक वर्ग थिटा. यानंतर आपल्याला सेक वर्ग थिटा बरोबर काय घेता येईल की आपल्याकडे हे सोळा आणि एकचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. सोळा आणि एकचा गुणाकार, तर सोळा एके सोळा अधिक नऊ आणि छेदामध्ये सोळाला सोळाच. मग इथे सोळा आणि नऊ किती होतील? पंचवीस, छेदामध्ये सोळा, म्हणजेच आपल्याकडे सेक थिटा बरोबर पंचवीसच्या ऐवजी आपण पाच आणि सोळाच्या ऐवजी चार, तर हे उत्तर आपल्याला इथे मिळते. यानंतर आपल्याला कॉस थिटा विचारलेला आहे. कॉस थिटा बरोबर काय? तर कॉस थिटा बरोबर एक छेदामध्ये सेक थिटा हे आपलं सूत्र आहे. मग इथे आपण काय करणार आहोत की कॉस थिटा बरोबर पंचवीस एक छेदामध्ये इथे सेकची आपल्याला किंमत घ्यायची आहे पंचवीस छेदामध्ये सोळा. मग हे सोळा आणि एकचा आपण इथे गुणाकार करू, म्हणजेच कॉस थिटा बरोबर सोळा छेदात पंचवीस असं आपल्याला उत्तर मिळतं. मग या पद्धतीने आपण आता दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. तर आपण प्रश्न तिसरा इथे आपल्याला दिलेले आहे की कॉट थिटा बरोबर चाळीस छेदात नऊ. तर आपल्याला इथे कोसेक आणि साईन काढायचे आहे. मग आपण सुरुवातीला इथे काय करू की आपल्याला कॉट दिलेले आहे म्हणून आपल्याकडे एक सूत्र आहे एक अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा, हे झालं आपलं सूत्र. यानुसार आपल्याकडे कॉटची किंमत आपल्याला इथे दिलेली ती आपण इथे पुट ठेवून देऊ, म्हणजे चाळीस छेदात नऊ चा वर्ग बरोबर कोसेक वर्ग थिटा. मग इथे एक अधिक चाळीसचा वर्ग आपल्याला सोळाशे मिळेल, छेदामध्ये नऊचा एक्क्याऐंशी बरोबर कोसेक वर्ग थिटा. यानंतर आपण आता हे एक्क्याऐंशी आणि एकचा गुणाकार करू, म्हणजे एक्क्याऐंशी एके एक्क्याऐंशी, मग हे एक्क्याऐंशी अधिक सोळाशे छेदामध्ये एक्क्याऐंशी बरोबर कोसेक वर्ग थिटा. नंतर मग येईल आपल्याकडे कोसेक वर्ग थिटा बरोबर सोळाशे एक्क्याऐंशी छेदामध्ये एक्क्याऐंशी आणि मग कोसेक थिटा बरोबर सोळाशे एक्क्याऐंशी हा एक्केचाळीसचा वर्ग आहे आणि एक्क्याऐंशी हा नऊचा आहे, म्हणजे आपल्याकडे कोसेक थिटा किती मिळाले आपल्याला एक्केचाळीस छेदात नऊ. तर आपल्याला आता साईन काढायचे आहे, म्हणजे साईन थिटा बरोबर एक छेदामध्ये काय असते कोसेक थिटा हे सूत्र आहे. मग परत साईन थिटा बरोबर एक छेदात एक्केचाळीस छेदात नऊ आणि इथे नऊचा आणि एकचा गुणाकार करा, म्हणजे इथे येईल आपल्याकडे साईन थिटा बरोबर नऊ छेदात एक्केचाळीस. तर आपल्याकडे साईन आणि कॉस या कोसेकच्या दोन्हीच्याही किमती आपल्याला इथे मिळालेल्या आहेत.
त्यानंतर तर आपल्याला प्रश्न क्रमांक चार इथे दिलेला आहे की पाच सेक थिटा वजा बारा कोसेक थिटा बरोबर झिरो. तर इथे सेक थिटा, कॉस थिटा आणि साईन थिटाची किंमत इथे आपल्याला शोधायची आहे. तर हे उत्तर काढत असताना आपण दिलेले काय आहे आपण ते पाहू. पाच सेक थिटा वजा बारा कोसेक थिटा बरोबर झिरो हे आपल्याला दिलेले आहे. मग इथे आपण काय करू की पाच सेक थिटा बरोबर बारा कोसेक थिटा, तर हे वजा बारा आपण बरोबरच्या पलीकडे घेऊन गेलो म्हणजे ते अधिक बारा झाले. मग नंतर आता इथे आपण पाच गुणिले सेकच्या ऐवजी आपण एक छेदामध्ये कॉस थिटा घेऊ आणि बारा गुणिले कोसेकच्या ऐवजी आपण एक छेदामध्ये साईन थिटा असं आपण इथे घेऊ. आता इथे आपल्याला पाचचा आणि एकचा गुणाकार, बारा आणि एकचा इथे गुणाकार करायचा आहे. मग इथे आपल्याकडे पाच छेदामध्ये कॉस थिटा बरोबर बारा छेदामध्ये साईन थिटा असं मिळालेलं आहे. मग इथे आपण हे साईन पाचकडे आणि पाच साईन इथे अदला बदल करू, म्हणजे साईन थिटा छेदामध्ये कॉस थिटा बरोबर बारा छेदामध्ये पाच. आता हे साईन आणि कॉस आपल्याला इथे दिसत आहे, तर याऐवजी आपण इथे घेऊ टॅन थिटा बरोबर बारा छेदात पाच. मग आता इथे आपल्याला टॅनची किंमत मिळालेली आहे आणि आपल्याला पहिली किंमत सेकची काढायची आहे, म्हणून इथे आपण आता एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा या सूत्राचा इथे वापर आपण करू. मग एक अधिक टॅनची किंमत आपण इथे काढलेली बारा छेदात पाच, बारा छेदात पाचचा वर्ग बरोबर सेक वर्ग थिटा. त्यानंतर इथे एक अधिक बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस छेदामध्ये पंचवीस बरोबर सेक वर्ग थिटा. इथे परत पंचवीस एक पंचवीस अधिक एकशे चौवेचाळीस छेदामध्ये पंचवीस बरोबर सेक वर्ग थिटा. आता इथे आपण ही बेरीज करून घेऊ, म्हणजे ही बेरीज येईल आपली एकशे एकोणसत्तर एकशे एकोणसत्तर छेदामध्ये पंचवीस बरोबर सेक वर्ग थिटा. नंतर तिन्ही दोन्ही साईडचे आपण वर्गमुळे घेऊ इथे, म्हणजेच सेक थिटा बरोबर आपल्याला तेरा छेदामध्ये पाच मिळालेले आहे. आता आपण इथे कॉस थिटा काढू. मग कॉस थिटा बरोबर एक छेदामध्ये सेक थिटा, परत कॉस थिटा बरोबर एक छेदामध्ये तेरा छेद पाच, म्हणजे पाच आणि एकचा गुणाकार करू म्हणजे कॉस थिटा बरोबर आपल्याला पाच छेदात तेरा मिळालेले आहे. आता आपल्याकडे एक बाकी आहे, ते म्हणजे आपल्याला साईन थिटा काढायचा आहे. मग इथे आपल्याला साईन काढण्यासाठी साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक हे सूत्र इथे वापरायचे आहे. मग इथे साईनची किंमत आपल्याला शोधायची आहे, अधिक कॉसची किंमत आपल्याला पाच छेदामध्ये तेराचा वर्ग बरोबर एक, परत साईन वर्ग थिटा अधिक पंचवीस छेदामध्ये एकशे एकोणसत्तर आणि बरोबर एक. आता हे पंचवीस छेदात एकशे एकोणसत्तर आपल्याला समोर घेऊन जायचे आहेत. तर इथे आपण साईन वर्ग थिटा बरोबर एक वजा एकशे एकोणसत्तर छेदामध्ये पंचवीस, मग परत साईन वर्ग थिटा बरोबर पंचवीस एक पंचवीस वजा एकशे एकोणसत्तर, तर एकच मिनिट. तर इथे आपण साईन वर्ग थिटा बरोबर एक वजा पंचवीस छेदात एकशे एकोणसत्तर असे राहील आणि मग एकशे एकोणसत्तर वजा पंचवीस छेदामध्ये एकशे एकोणसत्तरच आणि या दोन्हीची वजाबाकी येईल आपली एकशे चौवेचाळीस छेदामध्ये एकशे एकोणसत्तर. मग येईल आपल्याकडे साईन थिटा बरोबर एकशे चौवेचाळीस बारा आणि हे तेरा, हे आपले उत्तर इथे आपल्याला मिळून जाईल. प्रश्न क्रमांक पाच आता आपण पाहणार आहोत. तर इथे आपल्याला दिलेले आहे की टॅन थिटा बरोबर एक, तर साईन थिटा अधिक कॉस थिटा छेदामध्ये सेक थिटा अधिक कोसेक थिटा बरोबर किती. तर आपण सर्वप्रथम पाहू की आपल्याला दिलेले काय आहे, टॅन थिटा बरोबर एक, म्हणजेच टॅन पंचेचाळीसची किंमत आपल्याला इथे एक दिलेली आहे, म्हणून इथे आपल्याला थिटाची किंमत किती मिळाली, पंचेचाळीस मिळालेली आहे. म्हणजे थिटा बरोबर आपल्याला पंचेचाळीस मिळालेले आहेत. मग आता आपल्याला साईन थिटा अधिक कॉस थिटा छेदामध्ये सेक थिटा अधिक कोसेक थिटा बरोबर, मग आता आपल्याला इथे साईन थिटाच्या ऐवजी आपण पंचेचाळीस घेणार आहोत अधिक कॉस थिटाच्या ऐवजी इथे सुद्धा आपण पंचेचाळीस घेणार आहोत आणि छेदामध्ये तेच की सेक थिटाच्या ऐवजी आपण इथे पंचेचाळीस आणि कोसेक थिटाच्या ऐवजी सुद्धा आपण पंचेचाळीस घेणार आहोत. तर आपल्याला आता यांच्या सर्व पंचेचाळीसच्या किमती आपल्याला इथे ठेवून द्यायच्या आहेत. मग पहिले आपण साईन पंचेचाळीसची किंमत पाहू किती आहे. तर साईन पंचेचाळीसची किंमत आहे एक छेदामध्ये वर्गमुळात दोन आणि कॉसची सुद्धा तीच आहे एक छेदामध्ये वर्गमुळात दोन आणि छेदामध्ये सेक आणि कोसेकच्या किमती वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात दोन. मग इथे आपल्याला अंशामध्ये आपण अगोदर पाहू की छेद सारखा असल्यामुळे याची बेरीज करायची आहे आपल्याला. मग इथे एक आणि एक दोन, दोन छेदामध्ये वर्गमुळात दोन आणि छेदामध्ये बेरीज करायची आहे, इथे एक आणि इथे एक असतो म्हणजे एक आणि एक दोन, दोन वर्गमुळात दोन असे आपल्याला मिळालेले आहे. आता इथे आपण या दोनचा आणि या दोनचा गुणाकार करू, म्हणजे दोन छेदामध्ये दोन गुणिले वर्गमुळात दोन गुणिले दोन. मग इथे आपल्याला दोन छेदामध्ये दोन गुणिले वर्गमुळात चार मिळाले, बरोबर दोन छेदामध्ये दोन गुणिले वर्गमुळात चार असल्यामुळे आपण दोन घेऊ आणि इथे परत दोन छेदामध्ये बे दुने चार. आता हा भागाकार करा, बे एक बे, बे दुने चार म्हणजे एक छेदात दोन. फायनल किंमत शेवटी आपल्याला एक छेद दोन हे उत्तर मिळालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे सोडवता येईल किंवा आपल्याला इथे असंही केलं कोणत्याही पद्धतीने आपल्याला हे उत्तर काढता येईल. तर पुढील सहावा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, सोडवा, सिद्ध करायचे आपल्याला. तर सहामध्ये आपल्याला बरेच प्रश्न दिलेले आहेत. त्यामधील पहिला प्रश्न आहे आपला साईन वर्ग थिटा छेदामध्ये कॉस थिटा अधिक कॉस थिटा बरोबर सेक थिटा. इथे आपल्याला काय करायचे आहे की दोन बाजू आहेत, एक ही डावी बाजू आणि ही उजवी बाजू. तर या दोन्हीमध्ये आपल्याला दोन्ही बाजू सारख्या येतील असं आपल्याला इथे सोडवायचं असतं. तर मग हे आपल्याला उत्तर काढत असताना आपण डावी बाजू अगोदर डावी बाजू आपण घेऊ.
मग आपली डावी बाजू काय आहे ती आपण इथे मांडून घेऊ. साईन वर्ग थिटा छेदामध्ये कॉस थिटा अधिक कॉस थिटा ही आपली डावी बाजू आहे. इथे आपल्याला एक सिंपल पद्धतीने काय करायचं आहे, कॉस आणि कॉसचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे साईन वर्ग थिटा अधिक कॉसने कॉसला गुणल्याच्या नंतर काय भेटेल, कॉस वर्ग थिटा आणि छेदामध्ये कॉस थिटा. तर आपण इथे काय करायचं आहे की साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर असते एक, छेदामध्ये कॉस थिटा राहिले. मग आता हा एक कुठून आला, तर एक आपल्याकडे सूत्र आहे साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर किती असते, एक असते. म्हणून हा एक आपण इथे घेतला. मग त्यानंतर एक छेद कॉस थिटा म्हणजेच काय असते, सेक थिटा असते. हे आपले दोन्ही बाजू कशा झाल्या, सारख्या झाल्या. म्हणून डावी बाजू बरोबर उजवी बाजू. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल. तर आता आपल्याला प्रश्न क्रमांक सहामधील दुसरा प्रश्न बघायचा आहे. तर इथे दुसऱ्यामध्ये आपल्याला काय दिलेले आहे, कॉस वर्ग थिटा आणि कंसामध्ये एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर एक. म्हणजे आपल्याला हे एक उत्तर आलं पाहिजे आपली उजवी बाजू. तर आपल्याला डावी बाजू अगोदर इथे घ्यायची आहे. मग इथे आपली डावी बाजू डावी बाजू काय दिलेली, कॉस वर्ग थिटा कंसामध्ये एक अधिक टॅन वर्ग थिटा ही आपली डावी बाजू दिलेली आहे. मग इथे आपण असं घेऊ शकतो की कॉस वर्ग थिटा गुणिले सेक वर्ग थिटा, हे सेक वर्ग थिटा आपण एक अधिक टॅन वर्ग थिटासाठी घेतलेला आहे. म्हणजेच एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर काय असते, सेक वर्ग थिटा असते. मग आता इथे आपण परत काय करणार आहोत की कॉस वर्ग थिटा गुणिले एक छेदामध्ये कॉस वर्ग थिटा. आता आपण सेक वर्ग थिटासाठी एक छेद कॉस घेतले, म्हणजेच इथे काय असते की सेक थिटा बरोबर एक छेदामध्ये आपल्याला कॉस थिटा घेता येतं. इथे आपण कॉस कॉस कॅन्सल करू, म्हणजे आपलं फायनल उत्तर किती आलं, एक आलं. म्हणजेच आपण शेवटी डावी बाजू बरोबर उजवी बाजू लिहू शकतो. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक दोन सहामधील दोन आपण पाहिलेला आहे. आपला प्रश्न क्रमांक तीन आहे सहाव्यामधील. तर इथे आपल्याला दिलेले आहे की एक वजा साईन थिटा छेदामध्ये एक अधिक साईन थिटा हे वर्गमुळात आहे आणि आपल्याला दाखवायचे आहे सेक थिटा वजा टॅन थिटा. मग इथे आपल्याला फक्त आपली डावी बाजू काय दिलेली आहे ती बघू अगोदर. आपली डावी बाजू आहे वर्गमुळात एक वजा साईन थिटा आणि छेदामध्ये आहे एक अधिक साईन थिटा, ही आपण डावी बाजू घेतलेली आहे. मग इथे आपल्याला काय करायचे आहे, बरोबर, तर अशामध्ये आपल्याला इथे छेदाचे परिमेयीकरण करायचे असते. मग इथे आपण घेऊ वर्गमुळात एक वजा साईन थिटा छेदामध्ये एक अधिक साईन थिटा गुणिले एक वजा साईन थिटा आणि परत एक वजा साईन थिटा. तर आपला इथे जो छेद आहे एक अधिक साईन थिटा आहे, म्हणजे तो परिमेयीकरण करत असताना आपल्याला त्याला त्याचे चिन्ह बदलायचे असते. मग इथे आता आपल्याला हे झाल्याच्या नंतर काय करता येईल, तर या दोन्हीचा गुणाकार येईल आपला वर्गमुळामध्ये एक वजा साईन थिटा कंसाचा वर्ग आणि छेदामध्ये प्लस हे एक वजा आणि एक अधिक, यामध्ये आपल्याला एकचा वर्ग एक अधिक साईन वर्ग थिटा असं घेता येईल. मग यानंतर आपण आता सगळीकडचेच इथे वर्गमुळामध्ये कंसात एक अधिक सॉरी एक वजा इथे कंसात एक वजा साईन थिटा कंसाचा वर्ग आणि छेदामध्ये सुद्धा आपल्याला एक वजा साईन वर्ग थिटा असे दिलेले आहे. मग इथे आपण या बदल्यात याऐवजी आपण वर्गमुळात एक वजा साईन थिटा कंसाचा वर्ग छेदामध्ये कॉस वर्ग थिटा. आता आपण हे कॉस वर्ग थिटा का घेतले, तर इथे आपल्याला एक वजा साईन वर्ग थिटा बरोबर काय असते, कॉस वर्ग थिटा असते. मग इथे आपल्याकडे आता इथे हा वर्ग आहे, हा वर्ग आहे आणि वर्गमूळ आहे, हे आपण पूर्ण इथे काय करू, कॅन्सल करू. म्हणजे आपल्याकडे एक वजा साईन थिटा आणि छेदामध्ये फक्त राहील आपलं कॉस थिटा. आता यानंतर आपण हा स्पेशली एकच्या छेदामध्ये कॉस घेऊ आणि साईनच्या छेदामध्ये सुद्धा काय घेऊ, कॉस घेऊ. म्हणजे एक छेदात कॉस थिटा, एक छेदात कॉस थिटा वजा साईन थिटा आणि छेदामध्ये सुद्धा कॉस थिटा. मग एक छेद कॉस थिटा म्हणजेच सेक थिटा वजा साईन थिटा छेदामध्येच कॉस म्हणजेच काय असतं, टॅन थिटा असतं. तर आपल्याला हेच उत्तर आणायचे होते, म्हणजेच आपली डावी बाजू बरोबर उजवी बाजू. अशा पद्धतीने आपल्याला हा सहा पॉईंट एक मधील प्रश्न सोडवायचे आहेत. यासाठी आपल्याला सूत्र पाठ पाठ करावेच लागतील, पाठांतर असणं गरजेचं आहे. तर आज आपण या सहा पॉईंट एकमधील पहिले पाच प्रश्न आणि त्यानंतर तीन प्रश्न बघितलेले आहेत. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रश्न सहाव्यातील प्रश्न क्रमांक चार ते बारा हे पूर्णच आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर यामध्ये तुम्हाला कुठला भाग समजणार समजलेला नसेल तर तो भाग कमेंटमध्ये सांगा, तुमच्या कमेंटला उत्तर दिल्या जाईल. धन्यवाद. आज एवढेच, उर्वरित आपण पुढील भागामध्ये पाहू.